चला तर मग, कोण कोण आहे सध्या लाईव्हला? कोणाकोणाच्या शेतातले काम चालू आहे? आमच्या शेतातले काम संपलेले आहे असं नाही, चालूच होईना पावसामुळे. तुमच्याकडे आहे का पाऊस? चला, असेल तर आमच्याकडचा गेट उघडा, म्हणजे तो आमच्याकडे येईल. चला पटपट. आले का कोणी? नोटिफिकेशन भेटले का तुम्हाला? चला, जे आले त्यांचे स्वागत आहे, जे येत आहे त्यांचे स्वागत आहे. आलेल्यांनी पटपट लाईक करा. चला पटपट, कोण आलंय लाईव्हला कमेंट करा, मग माझ्या लक्षात येईल लाईव्हला कोण आलंय ते. शेतामध्ये आलो, काय काम करावं समजत नव्हतं. काही ऊसाच्या बाजूने गवत होतं, गवत काढायला लागलो, पण ते काम करायला काही जीव लागेना. म्हटलं चला आता थोडा वेळ लाईव्ह घेऊया. चला तर मग, कोण आलंय कमेंट का करत नाही? आल्या तर लगेच लाईक करा. चला, स्वागत आहे तुमचे. कोण आहे लाईव्हला? नमस्कार केदार दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का तुमचं जेवण वगैरे? पाऊस आहे का तुमच्याकडे? नमस्कार सुवर्णाताई, स्वागत आहे तुमचं. नवीन आलो, स्वागत आहे तुमचं. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब सब नसेल केलं तर नक्की सब करा. माझ्या शेतीतले व्हिडिओ असतात, बघा कसे असतात, कमेंट करून नक्की सांगा. आणि लाईक केलं का thank you. आणि तुमचे जर चॅनल असेल कोणाचं तर नक्की सांगा, तुम्हाला रिटर्न सब करेल. नमस्कार गव्हाणे दादा, स्वागत आहे तुमचं. कुठे आहात ताई? शेतामध्ये आलेले आहे मी सुवर्णाताई. अहो कामे काय करू, कामे जर करायची आहे ना, आम्हालाच कामाशिवाय करमत नाही, आम्ही शेतकरी आहे. पण आधी आमच्याकडे पाऊस पाठवून द्या ना, कामं काय करू. ह्याला लाईव्ह म्हणतात.
श्री स्वामी समर्थ अशोक दादा. छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण तालुक्यात गाव आहे आमचं दादा. पाऊस नाही आमच्याकडे, थोडा आला. कपाशी लागवड काही केली, काही बाकी आहे. आता धडती निंदता पण येईना, म्हणजे खुरपता पण येईना आणि काहीच नाही. रामकृष्ण हरी भक्ती देवीदास दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. पैठण तालुक्यात बिडकीनजवळ गाव आहे आमचं शेकटा. सुवर्णाताई, आम्ही पैठणकर. हो का? आम्ही पैठणला येत असतो, जवळ आहे, बिडकीनजवळ गाव आहे मग आमचं शेकटा. माहीत असेल ना तुम्हाला? चला पटपट, जे नवीन आले त्यांनी लाईक करा आणि आज जर जर पहिल्यांदा चॅनलवर आले असाल तर नक्की चॅनल सब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन असे काही काही व्हिडिओ ऐकायला भेटतील, ते तुम्ही याच्या आधी ऐकलेले नसतील. हो हो हो, जेवण झालं. आम्ही पुण्याहून आहे. स्वागत आहे तुमचं बालाजी दादा. जर चॅनल सब नसेल केलं तर नक्की सब करा. बघा एका शेतकऱ्याचे व्हिडिओ आणि कशी व्यथा असते शेतकऱ्याची, माझ्या चॅनलवर तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. प्रतीक्षा सासे, हाय, नमस्कार.
खूप जवळ राहतात तुम्ही तर असं ते म्हणतात असं काही पण ते मी नाही सोडलं पाहिजे.
हो, खूप जवळ राहते. पैठण जवळच आहे ना, पैठणला येत असतो आम्ही. माझं सारखं गाव कोणतं आहे? कोणत्या? जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? चला पटपट, जे नवीन आले त्यांनी लाईक करा आणि चॅनलला सब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, तशी माझी लाडकी मोठी बहीण radhika ताई. Thank you Devidas दादा, thank you. मी शेती करते मारुती दादा, शेतकरी आहे मी, शेती करते. माझे व्हिडिओ बघा, मग लक्षात येईल तुम्हाला. जेवण झालं ताई? ओके. अनुराधा ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. बिडकीन शेकटा गाव आहे आमचं. अमोल शिंदे, तुम्ही शिंदे आहे का? तुम्ही कुठले आहात? ओळखता का तो स्वर्णाताई तुम्ही शेकट्यामध्ये कोणाला ओळखता का? भवर आडनाव आहे आमचं. पाऊस नाही ना आमच्याकडे, म्हणून तर मी दुपारी लाईव्ह घेत आहे, नाहीतर शेतकऱ्याला कुठं वेळ असतो अशा वेळेस लाईव्ह घ्यायला. शिवानंद दादा, शिवानंद दादा, काम खूप आहे आम्हाला, कपाशी लागवड करायची आहे, पण काही कपाशी उगली तिथं खुरपणी करायची, पण पाऊस अभावी खुरपता येईना आणि लागवड पण करता येईना. पारनेर, स्वागत आहे तुमचं. नमस्कार समाधान दादा, स्वागत आहे तुमचं. Like thank you.
माझं शिक्षण 10वी झालेलं आहे दादा. स्वागत आहे तुमचं शेतकरी दादा. मारुती दादा, रोहित पवार हाय. रोहित दादा, स्वागत आहे तुमचं. हेची थोर भक्ती आवडते मजला देवा. radhika साई ताईसारखी बहीण मला जन्मोजन्मी मिळावा. रामकृष्ण हरी. Thank you दादा. देवीदास दादा, इकडं नाशिकला लई पाऊस आहे ताई. हो का? नाशिकला आमच्याकडे पण पाठवून द्या हो. Thank you. जे व्हिडिओ बघितले का तुम्ही तात्यासाहेब दादा? हो, जेवण झालं रोहित दादा. लवकरच तुमच्याकडे पाऊस येणार आहे ताई. आमच्याकडे खूप जोरात पाऊस आहे. अहो, आमच्याकडून असा जातो बाजूना आणि असा आमच्याकडे काना काना बघून आणि पुढे चालल्या जातो. आमच्या शेतापर्यंत काही येतच नाही. नाही का? अहो, आमच्या त्या त्या दिवशी सांगते, ह्या शेतामध्ये आम्ही कपाशी लागवड केली, दुसऱ्या शेतात आला आणि त्या शेतात कपाशी लागवड करायला गेलो तर पाऊसच नाही आला. प्रतीक्षाताई नमस्कार. तुम्ही ओळखता का प्रतीक्षाताईला? चॅनल आहे का तुमचं प्रतीक्षाताई? चला पटपट, जे नवीन आले त्यांनी लाईक करा बरं. मला लाईक कसं दिसत नाही? लाईक तर आधी दिसत होते आणि लाईक कुठं गायब झाल्या? ते आता एकदमच सगळ्यासोबत दिसेल वाटतं. चला पटपट. गवळी राकेश नमस्कार. विकास दादा नमस्कार. जेवण झालं का तुमचं? कोणाकोणाकडे पाऊस आहे? कोण कोण शेतकरी आहे माझ्या लाईव्हला? ओम देशमुख हाय. हो का? नाशिकवरून आहे प्रतीक्षा ताई. तुम्ही सुद्धा नाशिकवरून आहे का? अविनाश नमस्कार.
7 महिने, 8 महिन्यापासून चॅनल.
कधीपासून आहे यूट्यूब चॅनल? माझं 27 नोव्हेंबर, 7 महिने झाले चॅनल चालू करून.
7 ते 8 महिने.
सुवर्णा का ताई, 7 महिने झाले माझ्या चॅनलला. विकास हजारे नमस्कार. विकास दादा, thank you दादा. व्हिडिओ बघितले वाटतं तुम्ही. हो का दादा, तुम्ही पण नाशिकवरून आहात का? हो ताई. जेवण झालं राकेश दादा. साक्षी पवार हाय. सतीश दादा हाय. पारनेरला आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांनी सर्वांनी किलो किलो, 2-2 किलो आमच्याकडे पाठवून द्या बरं. आम्हाला खूप गरज आहे पावसाची. हो का? रोहितची बहीण स्वाती आहे का? ओके, स्वागत आहे स्वाती तुझं. नाशिकमध्ये कोणत्या गावात राहतात? भीमराव सकाटी. सुरतचे आहेत का तुम्ही भीमराव दादा? छान व्हिडिओ बनतात आहे तुम्ही, मला खूप आवडतात. Thank you Anuradha ताई. तुमचे आहे का चॅनल? मी सब केलं का तुम्हाला? माझ्याकडे शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा बरं. हो प्रतीक्षा ताई, कळवण तालुका. कळवण तालुका आहे का तुमचा? ओके विकास दादा. हो. आषाढी वारीला वारकरी निघाले पंढरपूरला पायी पायी, यूट्यूबवर माझी बहीण radhika ताई आज मला दिसते जणू विठ्ठलाची रखुमाई. Thank you दादा, खूप खूप छान कविता आहे. किरण दादा सारख्याच कविता सादर करता तुम्ही. Single boy. Hello Pratiksha. हो, शेतात आहे आम्ही राकेश दादा. किशोर शिरसाट हाय, बोला. बीड बाय बीडवरून. हो का? बीड जवळ आहे आम्हाला. हो का? कमेंट केली तर तुमचं चॅनल असेल तर मी कसं, मला कमेंट जर आली ना तर रेसिपी, ब्लॉग वगैरे असे काही आयडिया असेल तर माझ्या लक्षात येऊन जातं की यांचे चॅनल आहे. मी त्यांना रिटर्न सब करते. मी काळ्या मसाल्याची वाटाण्याची भाजी आणि पोळी खाल्ली. आता शेतामध्ये आलेली, पण काही काम करावं काय करावं ते सुचत नाही आहे म्हणून लाईव्ह चालू केली. प्रतीक्षा काय जॉब करते? 2 नंबर लाईक डन केलं ताई मी. Thank you Devidas दादा. शंकर दादा नमस्कार. नाही राकेश दादा, पाऊस नाही आहे ना आमच्याकडे. स्वभाव छान आहे. Thank you. अहो संजय दादा, मी गवतच खुरपत होते, पण मग कशी करणार, पाऊस नाही ना. पाऊस आल्याशिवाय आम्हाला काहीच काम नाही करता येणार. हे बघा, हे ऊस आहे ना, ह्या ऊसाच्या बाजूच हे बघा, एवढं मी करत करत गेले, पण पावसामुळे ना नाही जमत, पाऊस कमी आहे त्याच्यामुळे. Bye bye, Ramakrishna Hari. कपाशी लागवड केली पण काही उगवली, काही उगवायची बाकी आहे अजून. विकास हजार यात्रा, यात्रा कोणती असते तुमची? यात्रा कोणती असते तुमच्याकडे? बिडकीन शेकटा भास्कर सोनवणे. बिडकीन शेकटा गाव आहे आमचं भास्कर दादा.
नाही नाही.
प्रतीक्षा गेली वाटतं लाईव्ह सोडून. जेवण नाही झालं आमचं अजून. जेवायचं का?
तुम्ही सांगा तवा.
तुम्ही सांगा तेव्हा जेवण करू. हो का? आमच्याकडे नाही पाऊस.
भैरोबाची यात्रा.
भैरोबाची यात्रा, भैरोबाची यात्रा का? कोणत्या गावाला असते भैरोबाची यात्रा? आम्ही तर आता यात्रा खूप करून आलो. आम्ही 4 धाम फिरून आलो. जानेवारीमध्ये 2 धाम केले आणि मेमध्ये 2 धाम केले. त्यातला केदारनाथ आणि बद्रीनाथ राहिलं, ते आता करून येऊ. दादा मी टीचर आहे. प्रतीक्षाताई टीचर आहे म्हणतात.
बोला ना.
फिरंगी गाव राहू राहू पिंपळगाव. स्वागत आहे दादा तुमचं, विकास दादा.
काय म्हणता? हा.
Thank you Kailasgiri, स्वागत आहे. Thank you video बघितल्याबद्दल.
तिकडं तुम्ही थोडं जर खाली घेतलं जास्त समजा तर मग अजून अलीकडे आलं तरी चालेल.
चॅनल सब पण करा. निसर्ग समूह शेतकरी नमस्कार. तुमचे जर चॅनल असेल कोणाचे तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही आतापर्यंत सब नसेल केलं तर नक्की सब करा.
तुम्ही पलीकडे सोडून देणार आहे का? पलीकडे सोडून देणार आहे?
हो का ताई, ग्रेट जॉब. अरे वाडी.
आज बरंच अलीकडे आलं चालेल मामा तुम्ही. तुम्ही असं
अहो तुम्ही पाठवून द्या ना गवळी दादा, आमच्याकडे तुम्ही पाठवून द्या ना.
पलीकडे त्या बोनीच्या नेते बेटा असं टाकलं समजा तुम्ही असं त्या त्या ढेका देऊन त्या ढेकाला लोक हे नाही
हाय सानिका, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर.
एवढा
हो ना भास्कर दादा, खरं शेतकऱ्याचे खूप हाल आहे. मी मोहोळ तालुक्यात, आमच्याकडे पाऊस भरपूर आहे. आमच्याकडे नाही ना किशोर दादा, आम्हाला खूप पावसाची आवश्यकता आहे.
थोडं पलीकडे बरं घेतलं
जय शिव.
डायरेक्ट खाली काय माहिती
काय शिकवता ताई? लाईव्हवर आहे ताई मी. आहे का? ते म्हणत होते प्रतीक्षा कुठं गेली?
सोडून द्यायचं तिकडे सोंगं सोडून द्यायचं एवढं मग पट्टा जमत.
Welcome Sanika. Hello Sanika. हो का, केलेली आहे का कमेंट? मी नक्की बघते. आता केली का आधी केलेली होती? ठीक आहे, मी नक्की तुम्हाला सब करते. हाय. खोटं नको बोलू किशोर. किशोर काय खोटं बोलत आहे? तुम्ही पण बहुतेक त्याच भागातले आहे आणि तुमच्याकडे पाऊस नाही नसेल असंच ना? सिंगल बॉय बरोबर ना? दोघं एकाच भागातले आहे आणि पाऊस नाही का? सानिका पण गेली का? सानिका पण गेली का? गेली असेल बहुतेक. हाय बोला कसरत, स्वागत आहे तुमचं. नाही ताई, तुमच्या आजच्या व्हिडिओवर कमेंट केली, या आधी नाही केलेली कमेंट, फक्त लाईक केलेली आहे. ओके ठीक आहे, मी नक्की बघते तुमचं चॅनल. व्हिडिओ रेसिपीचे असेल मी नक्की बघते. मोहोळमध्ये नाही पाऊस. हो का, मोहोळमध्ये नसेल म्हणजे मोहोळ काय तालुका जिल्हा असेल ना त्याच्यामुळे. कारण संभाजीनगरमध्ये अहो तुम्हाला सांगते मी, आमच्या एका शेतामध्ये पाऊस पडला आणि दुसऱ्या शेतामध्ये नाही पडला, असं सुद्धा होतं कधी कधी.
आपलं जवळ खराबच होणार ना आपलं जवळ.
काही वर आले काही खराब झाले. अहो भास्कर दादा, आम्ही एकच बॅग लावली पण आमचा जीव फक्त तुळतुळ करतोय.
आमच्या
आता आमची पूर्ण ती पूर्ण बॅग खराब होणार आहे, त्यातली अर्धी पण नाही उगवणार. रेड्डी हाय किशोर कुमार रेड्डी, स्वागत आहे. जय भीम, जय नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय. ताई ताई, मी पण केली होती कमेंट त्या दिवशी. प्रतीक्षा सासे, तुम्हाला मी रिटर्न सब केलं ना तुमच्या व्हिडिओला, बघा ना कमेंट आली की नाही. प्रतीक्षा ताई, मला असं वाटतं तुम्हाला मी सब केलेलं आहे ना. नमस्कार रोहिणी, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हला. झालं का जेवण? लगेच अंधार पडला आता.
निवडलेला पण.
ब्राईटनेस फुल केला पण आहे ना, आभाळ आल्यानं लगेच दिसून नाही राहिला आता. हाय बोला सौरभ पस्ते. हाय बाबासाहेब दादा, स्वागत आहे तुमचं. आमच्या काल पाऊस पडला, आमच्याकडे नाही पाऊस. तुम्हाला व्हिडिओ अजिबात दिसत नसेल आता, कारण लगेच अंधार झाला आभाळ आल्यामुळे. महादेव दादा नमस्कार. विक्रम दादा हाय. Thank you Saurabh दादा हाय. हो, आम्ही शेतात आलो पण काय काम करावं तेच समजा ना, पाऊस नाही त्याच्यामुळे. हो, जेवण झालं. काय दादा हाय. निशांत हाय. अश्विनी ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का तुमचं जेवण वगैरे? मर, तुम्ही मर म्हणतात, आम्ही त्याला तुटा म्हणतो. आणि बाद बाद का काहींकडे बाद म्हणतात. मला आधी मर लक्षातच नाही आलं.
तुटा म्हणते आपल्याला.
सहा सात पुढे म्हटलं म्हणजे तुम्हाला अर्ध्या अर्ध्या लावूनही समजा. हाय निशांत दादा. हो सुनील पवार हाय, स्वागत आहे तुमचं. प्रमोद दादा नमस्कार. नाही सौरभ दादा, पाऊस नाही ना आमच्याकडे, म्हणून तर मी आज दुपारी लाईव्ह चालू केली. पाऊस जर असता ना तर तुम्हाला सांगते, आम्हाला अक्षरशः काम करताना पाणी प्यायला पण वेळ नाही भेटत. जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि पैठण तालुका आहे आमचा. सुनील दादा thank you. Arun दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? हो, बघितलं का तुम्ही? प्रतीक्षा ताई, मी कमेंट केलेली त्याच दिवशी सांगितलं मी तुम्हाला. हा, त्याला बाद म्हणतात. आम्ही बाद म्हणतो, तुटा म्हणतो, तोडे म्हणतो, भरपूर ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या भाषा असतात. हो का, येईल नक्की. आम्हाला पण पाऊस नाही, आमच्याकडे पण नाही.
मी पण संभाजीनगर. तुम्ही कुठं राहता? विकास दादा, मी बिडकीन शेकट्याला राहते. हो, माझं झालं जेवण, तुमचं झालं का ताई? हो अरुण दादा, जेवण झालं आमचं. जेवण करून शेतात आलो, पण शेतात काय काम करावं काहीच समजत नाही. पाऊस नाही, त्याच्यामुळे नुसतं टेन्शन आलेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आता लाईव्ह चालू केली तर थोडा मूड चांगला होतो सर्वांसोबत गप्पा करून.
हरसूलला पाहुणे आपले ना, त्यांना हरसूल.
हाय हरसूल, हरसूलला पाहुणे आमचे.
शिवाजी काका, त्यांच्या घरचंच नाव काय ते
त्यांचं नाव नाही मला माहीत, पण माझ्या मम्मीचे काका मावशी आहे. केशवराव आवताडे माहीत असेल ना तुम्हाला? त्या माझ्या मम्मीचे काका आहे.
आवतडेच ते बी.
हा, आवताडे ते आणि अजून आवताडे पाहुणे, पण त्यांचं मला नाव नाही माहीत.
अर्धा एकर मोसंबी, अर्धा एकर ऊस आहे.
कारण केशवराव आवताड्याची वाईफ आहे ना, त्या 7 जणी बहिणी आहे. तर त्या माझ्या मम्मीच्या सर्व मावशा आहे. मोसंबी एकता का ताई? हो आहे ना मोसंबी, अर्धा एकर मोसंबी आहे. यशवंत आहेर, हाय, जय श्रीकृष्ण ताई. संभाजीनगरला मोठी बहीण असते. हो का भास्कर दादा, मोठी बहीण. आम्ही बिडकीन शेकट्याचे आहे. नमस्कार योगेश दादा. विजय आवताडे, विजय आवताडे त्यांच्या मुलाचं नाव आहे का? नाव आहे का? ओळखतो मी. मी फक्त केशवराव आवताडे यांना ओळखते, कारण की आता माझ्या मम्मीचे काका म्हणल्याच्या नंतर ते माझ्या लग्नात आले होते आणि त्यांच्या माझ्या लग्नाच्या अल्बममध्ये फोटो आहे. कारण मी फक्त त्या काका मावशींना ओळखते, माझ्या आईचे काका मावशी, कारण ते आमच्या घरी यायचे. आणि हे विजय आवताडे ते जे आहे त्यांचे मुलं, ते त्यांची जास्त ओळख नाही माझी आणि त्यांची. इंडियन आर्मी गाव आमचं छत्रपती संभाजीनगरमध्ये बिडकीनजवळ आहे. झाले का जेवण ताई? हो झाले जेवण माझे. हाय प्रणाली, बिडकीन हे. हो का भास्कर दादा, माहेर आहे का बिडकीन? बिडकीनजवळ शेकटा गाव आहे आमचं. बिडकीन 6 किलोमीटर आहे आम्हाला. हाय गणेश दादा, स्वागत आहे तुमचं. रोहिदास दादा, काही नाही दादा, शेतामध्ये आले होते, पण पावसामुळे काय काम करावं काहीच समजेना. radhika जय शिवराय. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. तुमच्याकडे आहे का दादा पाऊस? आंधळे बिडकीनला राहते मी, बिडकीन शेकट्याला राहते मी. आमच्याकडे पाठवून द्या मग इंडियन आर्मी. नाही सुरेश दादा, आमच्याकडे मोसंबी आणि ऊस आहे फक्त. रोहिदास दादा, एक बॅग लावली ती उगली आणि बाकीची लावलेली आहे, पण आता ती बॅग सगळी कुजून जाणार आहे.
एक बॅग लावली, एक बॅग पहिले लावली.
Thank you like केल्याबद्दल. एक बॅग पहिली लावली ती उगली आणि नंतर एक बॅग लावली त्याच्यावर का थोडा पाऊस झाला, दुसरी लावली तिच्यावर पाऊसच नाही झालेला. माझा बिडकीनला मित्र राहतो राजू चव्हाण. हो का दादा, बिडकीन 6 किलोमीटर लांब आहे आम्हाला.
तांड्याला राहते काय म्हणा काय.
तांड्यावर राहते का? असले तरी नाही सांगता येणार सोलापूर, कारण बिडकीनवरून आजूबाजूचे बिडकीनला बरेच राहायला आलेले आहे ना. सोलापूरला रात्री लय बेकार पाऊस झाला भाऊ. शेतात आमच्या मोसंबी आहे, ऊस आहे आणि त्या मोसंबीमध्ये थोडा कपाशी लागवड केली आणि बाकीची कपाशीच लावणार आहे आम्ही.
फक्त कापूस. कापूस लावलाच नाही तर खुरपायचा कुठून?
कापूस उगलाच नाही आणि जे उगला थोडा तो खुरपता पण येईना नाही, उगूनच नाही आला काहीतरी काही. रामकिसन दादा, उगूनच नाही आला तर कसा खुरपायचा?
कांद्याचे बी टाकले 2 किलो.
कांद्याची 2 किलो बी टाकलेलं आहे कांद्याचं. यावर्षी पण पाऊस आमच्याकडे तर कमीच आहे हो. जेवण झाले का? हो, जेवण झाले. नाही, गावा राहतो. गावामध्ये राहतो का असेल नाही आम्हाला सांगता येणार. मी लोणार सरोवरला राहतो. स्वागत आहे तुमचं योगेश दादा. नमस्कार अमित दादा, thank you. चला पटपट, जे नवीन आले असतील त्यांनी जर चॅनल सब नसेल केलं तर नक्की चॅनल सब करा. हाय बोला दीपक दादा. राम राम गणेश दादा.
दुष्काळ दुष्काळ.
<laughs> दुष्काळ निधी मिळाला का? आम्हाला दुष्काळ निधी मिळाला असता, पण आमच्या जवळून रोडने पाऊस जातो ना, तर मग आम्हाला दुष्काळ निधी कसं काय मिळेल?
आम्ही मध्ये सुटतो.
आम्ही मध्येच सुटवतो. पाऊस आमच्याकडे फक्त काना काना बघून निघून जातो, त्याच्यामुळे आम्हाला दुष्काळ निधी नाही भेटणार. हॅलो, स्वागत आहे तुमचं.
नंतर भरपूर पाऊस आहे. नंतर पाऊस काय कामाचा?
ह्या वर्षी नंतर भरपूर पाऊस. अहो मी व्हिडिओ बनवला ना आता. आता आमचे पिकं कुपोषित लेकरासारखे करायचे आणि नंतर त्या कुपोषित लेकराला किती खाऊ घातलं तर ते गुटगुटीत होईल का? आता आमचा माल सुरुवातीला जर उगवणीच चांगली झाली नाही तर नंतर किती जर पाऊस आला तर काय उपयोग? हो, जेवण झालं आमचं. कारभारी दादा, मनोज दादा, मी पैठण तालुक्यात राहते. कपाशीला भाव ना जोपर्यंत आमच्याकडे कापूस नाही ना तोपर्यंत खूप भाव आहे. कारण आता फक्त आम्हाला बियाणं घ्यायचं आहे ना, तर मग बियाणे महाग आहे आणि कापसाला भाव असेल आता. आणि ज्यावेळेस आम्ही कापूस वेचू ना त्यावेळेस ऑटोमॅटिक भाव कमी होईल. पाहुण्याला बघायचं आहे का तुम्हाला? आणि तुमचे हे पण आहे इथं पाहुणे पण, दादा पण, बद्री दादा पण आलेले इथं शेतात. आम्ही म्हणजे एकाच शेतात आहे सध्याला. हो हो, बरोबर आहे. नमस्कार. पडेल ताई उद्या, चांगली गोष्ट येईल तर. गुड आफ्टरनून आशा ताई. 12 नंबर लाईक केले, thank you.
दाजी लाईव्हला या ना समोर.
मी कमेंट बघतो म्हणा.
ते कमेंट बघत आहे आहे ते समोर. आशाताई जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय शिवराय. प्रताप दादा. ताई दीपक कुठले गाव विचारा. दीपक दादा तुम्ही कुठले आहे? तुमचं गाव विचारत आहे. संजय आडे दादा तुमचं गाव विचारत आहे. योगेश दादा चॅनल आहे का तुमचं योगेश दादा? हाय विठ्ठल दादा, धर्मराज नमस्कार दादा. आशा ताई तुमचे जेवण झाले का? प्रताप दादा विचारत आहे. हॅशटॅग केशर भारत का. दुपारचं नाही जेवले अजून, आम्ही पण नाही जेवलो आशा ताई अजून दुपारचं. योगेश दादा हो लाईक केलं ताई, thank you. Umesh Shinde स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? पाऊस आहे का तुमच्याकडे उमेश शिंदे? चला पटपट जे नवीन आले त्यांनी लाईक करा. संजय दादा thank you. Vitthal दादा स्वागत आहे तुमचं. सर्व व्हिडिओ बघत जा, माझे व्हिडिओ छान असतात आणि अशा असतात तुम्हाला दुसरीकडे ऐकायला नाही भेटणार, काहीतरी नवीन असतात, त्यामुळे नक्की चॅनल सब करा आणि व्हिडिओ बघा. आशाताई व्हिडिओ छान आहे. आशाताई तुमचे व्हिडिओ छान आहे असे म्हणतायत प्रताप दादा. भुईमुग
भुईमुग शेंग करतो आम्ही, पण डुकरामुळे नाही करीत म्हणून आता.
हो आम्ही करत असतो, पण आता डुकरं आमच्याकडे ऊसामुळे डुकरं खूप आहे ना, तर त्याच्यामुळे आता नाही करत.
ऊसामुळे डुकरं.
Thank you Sanjay दादा.
लिंबाचे
लिंबाचे झाड आहे दादा. अरे दादा आमचं बिडकीन पैठण तालुक्यात गाव आहे. पैठण तालुक्यात गाव आहे आमचं. उमेश शिंदे तुम्ही कुठले आहे?
बिडकीन शकता म्हणा
बिडकीन शकटा गाव आहे आमचं.
पैठण आणि औरंगाबाद आणि बीड.
ताई आम्ही शेतात 11 वाजेला जेवतो तेच संध्याकाळी. हो का दादा? अहो तुमच्याकडे पाऊस असेल ना मग त्यामुळे. पण आमचं तसं नाही, आम्ही शेतात किती जरी काम असलं ना सकाळी लवकर आवरून सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान जेवण करतो, दुपारी 2ला आणि संध्याकाळी 8ला. आम्ही तर 3 वेळेस जेवतो. पुण्याच्या आहे का दादा? आम्ही बिडकीन शकटा आहे, शकट्याच्या आहे. पाणी नाही आमच्याकडे, पाणी आम्ही पाण्याचीच वाट बघत आहे. भास्कर नाशिक thank you Sanjay दादा. नाही ना पाऊस नाही आमच्याकडे.
रावण दादाला व्हिडिओमध्ये घ्या. कोण? रावण दादाला व्हिडिओमध्ये घ्या. पाणी आहे का तिकडे? चला पटपट, जे नवीन असेल त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि माझे शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा, कसे असतात ते कमेंट करून सांगा. आणि मी आता रोज एक एक ब्लॉग टाकणार आहे, तर ते सुद्धा नक्की बघत जा. वंदे मातरम.
काय काय पाणी तशी पुरेशी पडलं तर.
ओके, बाय सर्वांना. जे बाकी आहे त्यांनी नक्की चॅनल सब करा. भेटू पुन्हा पुढच्या लाईव्हमध्ये.
कारण तर पाच वाजता बंद असतं.